नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती प्रयोग शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आपला मोल्टवर अळ्या आलेल्या आहेत, म्हणजे आपलं कात जे टाकण्याची अवस्था ते चालू झालेली आहे. आणि टेम्परेचर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे टेम्परेचर आपल्याला ॲडजस्ट ठेवावं लागतं. आणि बेड जो आहे ना आपण तो क्लीन 2 वेळेस केलेला आहे आणि अळ्याची साईज पण चांगली झालेली आहे. एक तासामध्ये आपले अळ्या जे आहेत ते पूर्ण मोल्टवर येऊन जातील, कारण की आत्ताच सुरुवात झालेली आहे मोल्टवर येण्याची. हे बघू शकता, हा एक ट्रे हा 25 अंडीपुंजाचा आहे. आता आपण याला जाळी टाकल्यानंतर आपण याला 12.5 अंडीपुंजमध्ये कन्वर्ट करणार आहोत. आणि याच्यावरती आता चुना धुरळणी करणार आहे आपण. चुना धुरळणीसाठी आपण आपल्या देशी जुगाड जे असतं ना, तर याचाच वापर करणार आहे. आपला हे जाळी जे टाकली होती ना, ज्या डस्टिंगसाठी आपण हेच वापरणार आहेत. आणि याच्यामध्ये चुना आणि थोडंसं विजेटा पावडर मिक्स केलेलं जे आहे ते आपण चुना घेतलेला आहे. आणि याच्यावरती चुना धुरळणी करताना आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. आपण मोल्ट बसल्यानंतर म्हणजे कातीवर अळी आल्यानंतर आपण थोडा टाईम द्यावा लागतो त्यांना. आपण मोल्ट उठणार आहे तर 24 तासांनी आणि मोल्ट बसला त्यावेळेसपासून 12 तास मध्यभागी आपण चुना मारत असतो. आज थोडा मी लवकरच मारत आहे, कारण की मला थोडं दुसऱ्या इकडं जायचं आहे म्हणून. तर आपण मध्यभागी आपण चुना मारायचा. मोल्ड बसला त्यावेळेसपासून आपण उद्या 24 घंट्याने उठणार आहे, त्याच्या 12 घंट्यामध्ये आपण चुना मारत असतो. काही अळ्या राहिल्या मागं तर त्या त्यांच्यासाठी पाला जो आहे तो उपलब्ध होऊन त्या पण अळ्या पूर्ण मोल्टवर येतात आणि मग आपण त्यांना चुना मारून पूर्ण एकसारखं करू शकतो. तर अशा प्रकारे डस्टिंग करायची आहे. खूप इझी डस्टिंग होते याच्यामध्ये. जास्त चुना मारायचा नाही याच्यावरती, कारण की वातावरण पावसाळ्यात असलं तर थोडा मारायचा, नाही तर या प्रकारे आपण चुना मारून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात मोठं जे काम आहे आपलं याचं मार्कआउटचं होतं. हे मार्कआउट आपलं जे आहे ते जे अवेलेबल आहे तिच्यावरच आपण करणार आहे, कारण की वहीवर लिहिल्यानंतर आपल्याला तारखा चुकण्याचा खूप हे असतो आणि याच्यामध्येच आपल्याला माहीत पण लवकर पडतं आहे. तर आपण जे आहे ते 1 तारखेला आपली हॅचिंग झालेली आहे आणि पाला दिलेला आहे.
आणि संध्याकाळी दुसरा पाला दिलेला आहे. त्याच्यानंतर 2 तारखेला सकाळी पाला दिला, संध्याकाळी पाला दिला. 3 तारखेला सकाळी पाला दिला, संध्याकाळी पाला दिला आपण. आणि या पाल्यावर आपला पाला थोडा जास्त असल्यामुळे आपण राहिल्यामुळे आपण या ठिकाणी पाला दिलेला नाही आहे. तर आपण कसं करायचं, हे या ठिकाणी आपण पाला मांडत होतो, आता आपण मोल्ट असं लिहिणार आहोत, मोल्ट. आता हा मोल्ट ज्या ठिकाणी उठणार त्या ठिकाणी आपण त्याचा मार्कआउट घेणार. म्हणजे आपल्याला 30 दिवसापर्यंत आपल्याला हे पूर्ण डाटा शीट राहते. आणि विशेष म्हणजे चॉकी जे बनवायची पद्धत आहे ते आपण 3 ऋतूमध्ये वेगवेगळं याचा अनुभव आहे आणि तिन्ही ऋतूचे आपण याच्यामध्ये व्हिडिओ देणार आहोत. कारण की पावसाळ्यामध्ये हे शेड्यूल जे आहे 3 ते 3.5 दिवसाचं बरोबर चालतं आहे, पण हिवाळ्यामध्ये हे 4-4.5 दिवसापर्यंत मोल्ड येत नाही. नवीन शेतकरी याला आपण घेऊन चालला तर त्यांचं मोल्ड येणार नाही आणि त्यांना त्याच्यामध्ये समजणार नाही. तर पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे तिन्ही ऋतूमध्ये वेगवेगळे अनुभव याच्यामध्ये येतात आणि टायमिंग कालावधी कमी जास्त होऊ शकतो. तर हा जो आहे आपला हा पावसाळ्याचा, कारण की चॉकी बनवताना पूर्ण पाऊसच आहे, तर हा पावसाळ्यामध्येच आपण याच्या जरी हिवाळा असला तरी पावसाळ्याचंच वातावरण आहे. तर हे हिवाळ्याचं नसून पावसाळ्याचंच याला मार्कआउट आहे, कारण की 3.5 दिवसामध्ये हे मोल्डवर आलेली आहे. हिवाळा असता तर 4-4.5 दिवस लागले असते. आणि याच्यानंतर आपण मोल्ट उठल्यानंतर आपण याचं मार्कआउट आणि अळी जे आहे ते अळीचं पण आपण कात निघाल्यावरती साईज हे पण सगळं आपण टाकणार आहे. चला नक्की बघा व्हिडिओ आणि शिकण्याचा प्रयत्न करा आणि आपले जे आहे चॉकी घरी बनवायचा प्रयत्न करून आपण आर्थिक उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.